Shrivardhan तालुक्यातील दिघी येथून Mumbai तील वडाळाकडे निघालेल्या एसटीच्या ड्रायव्हर केबिनमधून अचानक मोठ्या प्रमाणात धूर निघाल्यानं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रवाशांची गाडी बाहेर पडण्यासाठीची धावाधाव सुरू झाली. अनेकांनी खिडक्यांमधून उड्या घेतल्या. सुदैवानं कोणतीही मोठी हानी झाली नाही. रविवारी दिघी बस स्थानकातून दिघी वडाळा जाणारी गाडी सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटते. एसटीत होळीच्या उत्सवानंतर परतीच्या प्रवासात निघालेल्या चाकरमान्यांची हाऊसफुल गर्दी होती. दिघी सोडल्यानंतर मेंदडी स्थानकावर गाडी थांबली. पुन्हा पुढच्या प्रवासाला निघण्यापूर्वी अचानक या गाडीतून धूर येऊ लागला. गाडीमध्ये सर्वत्र धूर झाल्यानं प्रवासी घाबरले. त्यानंतर प्रवासी वर्ग भयभीत होऊन मिळेल त्या वाटेनं गाडीच्या बाहेर पडू लागला. उतरण्यासाठी दरवाजात गर्दी झाल्यानं काहींनी खिडक्या आणि ड्रायव्हर केबिनमधून उड्या मारल्या. या घटनेनं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गाडीतून सर्व प्रवासी उतरल्यानंतर काही वेळानं धुराचे लोट कमी झाले. गाडीतील इंजिन जवळील पार्टमध्ये बिघाड झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली. या दिवसात जिल्ह्यामध्ये वाहनांना आग लागल्याच्या चार धक्कादायक घटना घडल्याची माहिती समोर येते. Shrivardhan आगारातून नादुरुस्त वाहनांच्या अशा घटनांमुळे प्रवाशांमध्ये भीतीचं सावट आहे. एकतर कित्येक वर्ष नवीन गाड्यांची सुविधा नाही, नियमित लांब पल्ल्याच्या सोडण्यात येणाऱ्या गाड्यांची देखभाल दुरुस्ती नसून आता तरी सुखकर प्रवास मिळावा अशी मागणी श्रीवर्धनवासी करत आहेत. दरम्यान स्टार्टरमधील बिघाडामुळे आतील पार्ट जळून धूर निघालाय. या घटनेनं प्रवाशांनी घाबरून जाऊ नये, आगाराकडून सुरक्षित प्रवास देण्याची नेहमी प्रयत्न केले जातात असं आवाहन श्रीवर्धनचे आगार प्रमुख मेहबूब मनेर यांनी केलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.